नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात मोठी चेतावणी की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार वादळी वाऱ्यासह अतिवृष्टी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची चेतावणी आहे की आता येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यांमध्ये होणार वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस? काय आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर, शेत शिवारात येत्या बहात्तर तासांमध्ये होणार वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची चेतावणी की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार वादळी वाऱ्यासह अतिवृष्टी. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस? या प्रश्नाचा अचूक उत्तर घेऊया की अखेर आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, गावात, खेड्यात, वाडी वस्तीवर येत्या बहात्तर तासात वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस होणार अथवा नाही. लक्षात घ्या मित्रांनो, उडीसाच्या पूर्व किनारपट्टीवर जो कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला होता तो आता तीव्र त्या ठिकाणी कमी दाबाच्या पट्ट्यामध्ये व्यतीत झालाय आणि याच्यामुळे असणारा हा पूर्ण प्रदेश मित्रांनो आता या ठिकाणी आपण जर बघितला तर तीव्र संकेत दाखवत आहे आणि याच्यामुळे जसा तो भुवनेश्वरच्या मार्गाने या भारत भूमीमध्ये प्रवेश करेल तेव्हापासून संपूर्ण भारत भूमीमध्ये पाऊस वाढणार आहे. खास करून आपण जर आपल्या या पावन मायभूमीचा विचार केला तर आपल्या पावन मायभूमीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये आपल्याला याचा परिणाम येत्या बहात्तर तासात मोठ्या प्रमाणात दिसणार आहे. मग जर परिणामाचा विचार केला तर येत्या बहात्तर तासांमध्ये सर्वात जास्त परिणाम होणार तो विदर्भामध्ये. विदर्भातही खास करून पूर्व विदर्भामध्ये जिथं चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया आणि नागपूर हे पाच जिल्हे स्थित आहेत, इथं ऑरेंज अलर्ट आहे. त्याचबरोबर मित्रांनो यवतमाळला सुद्धा ऑरेंज अलर्ट आहे. अमरावती, अकोला, वाशिम आणि बुलढाणा, त्यासोबत वर्धा इथं येलो अलर्ट आहे. त्यानंतर आपण मराठवाड्याकडे विचार केला तर छत्रपती संभाजीनगर, त्यासोबत जालना, परभणी, हिंगोली, नांदेड इथं आपल्याला येलो अलर्ट दिसतोय आणि तुलनेनं थोडा कमी पाऊस बीड, त्यासोबत धाराशिव आणि लातूर या तीन जिल्ह्यात होणार आहे. जर खानदेशाचा विचार केला तर खानदेशात सुद्धा जळगावला ऑरेंज अलर्ट आहे, धुळे आणि नंदुरबारला येलो अलर्ट आहे. मध्य महाराष्ट्राकडे आले तर पाऊस कमी आहे मित्रांनो, हलक्या स्वरूपाचा पाऊस आहे, पण नान त्या त्या ठिकाणी नाशिक आणि त्याच्यासोबत बघितलं तर पुणे, सातारा आणि कोल्हापूरचा जो घाटमाथ्याचा एरिया इथं मात्र तुम्हाला मध्यम पाऊस दिसू शकतो. आणि जर आपण विचार केला मित्रांनो या ठिकाणी सांगली, सोलापूर, अहिल्यानगर व उर्वरित मैदानी प्रदेश पश्चिम महाराष्ट्रातील तर मित्रांनो इथं हलक्या स्वरूपाचा पाऊस कुठं कुठं कोसळू शकतो. जर आपण कोकणाकडे आलो तर मित्रांनो कोकणात सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे आणि पालघर इथं हलका ते मध्यम पाऊस, कुठं कुठं जोरदार पाऊस आहे, कारण इथं येलो अलर्ट आहे. मुंबई शहर, मुंबई उपनगर हलक्या ते मध्यम सरी, कधी कधी जोरदार सरी कोसळल्या तर आश्चर्य वाटायला नको. एकंदर वादळी वाऱ्यासह सर्वात जास्त पावसाची तीव्रता ही पूर्व विदर्भात आहे, त्या खालोखाल पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यात असणारे. त्यामुळे सावधान शेतकरी मित्रांनो, कारण पुढील बहात्तर तास आपल्यासाठी धोक्याचे असू शकतात. शेतात काम करत असताना एकच विनंती आपल्याला पुन्हा पुन्हा करतो, विजा कोसळण्याची शक्यता असते म्हणून झाडाखाली अजिबात थांबू नका. त्याचबरोबर मोबाईल स्विच ऑफ करून टाका, सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. दोन दिवस सुट्टी घेतल्यानं काही आभाळ कोसळणार नाही, पण वीज जर कोसळली तर मात्र आपण फक्त स्वतःचा जीव गमावणार नाही तर आपल्या संपूर्ण घराचं अस्तित्व यामुळे संपू शकते. लक्षात घ्या, तुम्ही असताना घराला एवढ्या अडचणी येत तर तुम्ही नसताना कोण कोणाचं नसतंय मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा.
आणि नदी नाल्यांना अचानक पूर यायला, ओढ्याला पाणी वाढायले, त्यामुळे लक्षात घ्या, ओढे नाले आणि नदी क्रॉस करत असताना डायरेक्टली मला काय होत नाही, पाणी काय जास्त येत नाही, या दोनच मिनिटात पुढे जातो असं म्हणू नका. स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. एवढा तुमचा मित्र सखा आणि परिस्थितीचा असणारा अनुभव जो मला त्यानुसार तुम्हाला हे मार्गदर्शन करतोय, लक्षात घ्या. तर ही होती मित्रांनो हवामान खात्याची मोठी चेतावणी की येत्या बहात्तर तासात राज्यातील या जिल्ह्यात आपल्याला वादळी वाऱ्यासह पाऊस होताना दिसणार आहे. तर मित्रांनो, भविष्यात संपूर्ण राज्यामध्ये पावसाची एकंदर परिस्थिती व परतीचा पाऊस कसा असणार आहे याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.